प्रश्न डायरेक्ट बोलायचं.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, काय सांगाल? जरांगे पाटलांची प्रकृती खालावलेली आहे आणि अनेक उपोषणकर्त्यांची सुद्धा प्रकृती खालावलेली आहे, काय सांगाल?
आज उपोषणाचा चौथा दिवस असून शासनाच्या वतीने अजूनपर्यंत तरी कुठलाही प्रतिनिधी किंवा मंत्रिमंडळातला एखादा मंत्री येऊन दादाची किंवा उपोषणकर्त्याची अजून चौकशी केली नाही. याचा अर्थ असा होतोय की शासनाला आणि प्रशासनाला देखील मराठा समाजाचं म्हणजे उपोषणाचं त्यांना काहीच वाटत नाही. मराठा समाजातल्या कालपासून मी पाहतोय तर बरेचसे उपोषणकर्ते अत्यवस्थ झालेले आहेत. त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, कुठलंही पाणी नाही आणि त्यामुळं त्यांची प्रकृती अतिशय खालावत चालली. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाच्या वतीनं अजून कोणीही संपर्क केला नाही किंवा इथं कोणी आलेलं नाही, चौकशी केलेली नाही. त्यामुळं त्यांचं मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. मराठा समाजाने मागच्या चाळीस वर्षापासून अनेक आंदोलनं शांतता मार्गाने केले. जे संविधानिक मार्ग असतात त्याची चौकट न ओलांडता अतिशय शांतपणे आंदोलन केले, उपोषण केले. आमच्या मनोजदादा जरांगे पाटलाचे आतापर्यंत पाच सात उपोषणं झाले. वेळोवेळी शासनानं फक्त आश्वासनं दिली, आश्वासनापलीकडे त्यांनी म्हणजे कुठलीही मागणी मान्य केली नाही. ज्यावेळी दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही मुंबईमध्ये गेलो होतो, नवी मुंबईमध्ये माननीय त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जे जरांगे पाटलांनी आमच्या <coughs> निवेदन दिलं होतं आणि ते निवेदन त्यांनी स्वीकारून ते सगळ्या जे मागण्या होत्या आम्ही मान्य करू, ते अध्यादेश लागू करू, सगळे सोयऱ्यांचा मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ असं आश्वासन दे दिल्यानंतर दादाच्या आदेशानुसार सर्व मराठा बांधव नवी मुंबई येथून आपापल्या घरी आले. मग त्यानंतर शासन काहीतरी देईल अशी अपेक्षा मराठा समाजाला होती, परंतु एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सरकारने दिली नाही. आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस त्या काळी उपमुख्यमंत्री होते, <clears throat> ते आता स्वतः मुख्यमंत्री झाले आहेत. त्यांच्याकडून अपेक्षा होती की काहीतरी देवेंद्र फडणवीस देतील, परंतु आज चार दिवस झालेत उपोषणकर्त्यांची प्रकृती एकदम ढासळत चाललेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचे सहकारी अजूनपर्यंत या ठिकाणी आलेले नाहीत आणि दादांची तब्येत अत्यंत बिकट होत चाललेली आहे. त्यामुळं मराठा समाजाने आतापर्यंत संयम ठेवलेला आहे, पण यापुढे शासनाने जर दखल नाही घेतली तर हा संयम एखादी वेळ ढासळू शकतो.
बरं, तुम्हाला काय वाटतंय, ज्यावेळेस याच्या अगोदर मागचं उपोषण जरांगे पाटलांनी केले होतं त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यावेळेस ते आले होते उपोषण सोडवायला, परंतु आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृह गृहमंत्री सुद्धा तेच आहेत, पण आता ते येतील का इथं?
काय वाटतं?
अजूनपर्यंत काय शक्यता तशी वाटत नाही, कारण देवेंद्र फडणवीसचा सुरुवातीपासूनचा प्रतिसाद मराठा आरक्षणाला खूपच कमी आहे. त्यांना का मराठा समाज असा का विरोधक वाटतो की काय हे समजत नाही. मराठा समाजाच्या मताशिवाय आतापर्यंत जेवढे सरकार आलेत एकोणीसशे साठ पासून बासष्ट पासूनच्या निवडणुकामध्ये विधानसभेला, ते मराठा मताच्या म्हणजे यांचा सिंहाचा वाटा आहे. ज्या ठिकाणी ज्या पक्षाला मराठा मतदान जातं त्यांची सत्ता येते, हे इतिहास आहे. असं असताना देवेंद्र फडणवीसला आम्ही दोन हजार चौदाला मुख्यमंत्रीपदी बसवलं, त्यानंतर परत एकदा मोठ्या बहुमताने देवेंद्र आले. आमच्या दादांनी सांगितलं होते की ज्यांना करायचं मतदान त्यांना करा. मग आम्हाला असं वाटलं की केंद्रामध्ये यांचं सरकार आहे आणि राज्याचं देवेंद्र जर मुख्यमंत्री झाले तर नक्कीच आम्हाला ओबीसी आरक्षण मिळेल अशी अपेक्षा आतापर्यंत होती, अजूनही आहे. पण देवेंद्रने येऊन तात्काळ आमचा प्रश्न हा सोडवावा आणि दादाचं उपोषण सोडवण्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या अंतरवाली सराटीमध्ये यावं ही तमाम सगळं मराठ्यांची इच्छा आहे.
काय वाटते, मोठ्या प्रमाणामध्ये अं, वाघमारे टीका करत आहेत जरांगे पाटलांवरती, त्याचबरोबर सदावर्तेंनी सुद्धा टीका केलेली आहे. या एवढंच नव्हे तर बीजेपीच्या काही आमदारांच्या माध्यमातून टीका करण्यात आलेली आलेली आहे. त्यांच्या टीकेला तुमचं उत्तर काय असेल?
त्यांच्या टीकेला कसं आहे, भाजपाच्या आमदारांनी टीका करूच नाही, कारण भाजपला आम्ही सत्तेवर बसवलेलं आहे, महायुतीचं सरकार आम्ही आणलेलं आहे. मराठा समाजाचं सर्वाधिक मतदान झाल्यामुळे ते सरकार आज स्थापन झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या आमदारांनी मराठ्यांना आरक्षण द्यायचं बघायचं, टीका करायचं बघायचं नाही. आणि जे काही आमच्यावर इतर जे कोणी सामाजिक कामं करतो म्हणून जे नेते ओबीसी मधले टीका करत आहेत त्यांनी मराठ्यांच्या लेकरांची काय अवस्था आहे ते स्वतः बघावी. मराठा लेकरू आज शिक्षणापासून केवळ फीमुळे वंचित राहते, नोकरीपासून वंचित राहते. एखाद्या गरीब मराठा समाजामध्ये जर हुशार लेकरू जन्मलं, एखादा हुशार विद्यार्थी असला, केवळ त्याला फीच्या अडचणीमुळे फी त्याचे वडील भरू शकत नाहीत या अडचणीमुळे तो शिक्षणापासून वंचित राहतो. मग एखादा कामगार बनतो, ट्रक ड्रायव्हर बनतोय, त्याची ही अवकळा हुशार विद्यार्थ्याची आहे. एवढंच नाही, समजा ज्या काही परीक्षा मुख्य परीक्षा होतात, मेन मेन परीक्षा होतात, जास्त मार्क घेऊन देखील आमचे विद्यार्थी मागे आहेत, घरी आहेत, त्यांना नाईलाजानं कामगार व्हावं लागेल, बांधकाम कामगार व्हावं लागेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अशा जावं लागेल, पण त्यांना सरकारी नोकरी भेटत नाही. फक्त त्या ठिकाणी ही आरक्षण हीच अडचणी आलेली आहे. त्यामुळं ओबीसीच्या नेत्यांनी टीका करताना मराठा समाजाच्या आर्थिक, आमचे दहा टक्के एक नेते मंडळी सोडली, नव्वद टक्के समाज तर आमचा अत्यंत असं गरिबीमध्ये आहे. दीड एकर, दोन एकर, एक एकर की काही जण भूमिहीन देखील मराठा समाजातले शेतकरी झालेले आहेत. त्यामुळं त्यांच्या लेकराचं भवितव्य कमीत कमी या भवितव्याचा विचार ओबीसी नेत्यांनी करावा, त्यांनी आमच्याविषयी सहानुभूती दाखवावी, त्यांनी आरक्षणाचा फायदा घेतला, त्यांचे विद्यार्थी आज नोकरीमध्ये आहेत, शिक्षणामध्ये आहेत, त्याप्रमाणे मराठा समाजात देखील असावेत का हाच आमच्या संविधानाचा मुख्य उद्देश आहे की समान असलं पाहिजे, कोणावर अन्याय होता कामा नये.